नमस्कार लातूरकरांना. सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीमधील मतदानाचा दिवस हा जवळ येऊन ठेपलेला आहे. म्हणजेच उद्या वीस नोव्हेंबरला मतदानाचा दिवस आहे. आज सर्व मतदान पथके आपापल्या मतदान केंद्रांवर रवाना होत आहे. मी सर्व लातूरकरांना हेच आवाहन करते की निवडणूक प्रक्रिया आणि याचप्रमाणे मतदानाचा आपला अधिकार हा अधिकाधिक चांगल्या रीतीने आनंददायी व्हावा यासाठी जिल्हा प्रशासन संपूर्ण प्रयत्नशील आहे. लातूरकरांनी हे मतदानाचा आपला अधिकार हा जास्तीत जास्त मोठ्या संख्येने बजवावा असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करते. सर्व महिला भगिनींना सुद्धा मी याद्वारे आवाहन करते की मतदानाचा अधिकार, संविधानाने दिलेला अधिकार हा पूर्ण महत्त्वपूर्ण आणि जबाबदारीचा अधिकार आहे. आपण सगळेजण कुटुंबासोबत या मतदानाच्या अधिकारामध्ये सहभागी व्हा. मतदान केंद्रावर गेल्यानंतर प्रशासनामार्फत सगळ्या सोयी करण्यात आलेल्या आहे. पिण्याचे पाणी असतील, ए एम एफ असतील किंवा त्या ठिकाणी सर्वच सुविधा असतील, रॅम्प असेल, दिव्यांगांना सुद्धा त्या ठिकाणी ब्रेल लिपी आहे, वृद्धांसाठी सुद्धा वेगळी सोय केली आहे, प्रेग्नंट वुमन असतील तर त्यांना प्राधान्य देण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आपल्यासाठी सर्व सोयी केलेल्या आहेत. पुनश्च आपल्या सगळ्यांना आवाहन, वीस तारखेला मतदानाचा हा अधिकार आहे तो बजावण्यासाठी विसरू नका, because ballot is more stronger than the bullet.